वगैरे मला फार चढता येत नाही म्हणून रजत इथे आईचे फोटोज काढून देत आहे. तर आईचे मस्त ना. तर इथे बघाल तर हे खूपच सुंदर दिसतात फुलं. ओशो ओशो, अगे बाई हसलं का ग तू? जे आजोबांनी रजतला एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी सांगितली. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही दोघंच तुम्हाला दिसत असू कदाचित व्हिडिओमध्ये. तर मागे आपली कार आहे आणि कारमध्ये बाळ आणि बाळाची आजी त्यांना ठेवलेलं आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे आहे कार्यक्रम आणि जसं इन्व्हिटेशन मी ऑलरेडी तुम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे, सगळ्यांनी नक्की या. आणि त्याचा ब्लॉग पण मी नक्की शूट करेल आणि अपलोड करेल. तर आता असं होत आहे की भरपूर कामं आहे आणि ऑलरेडी आमचे भरपूरसे प्लॅन फसलेले आहे, निराशा आलेली आहे त्या प्लॅन्स फसल्यामुळे. पण आता जे काही होईल फॉरेन कंट्रीमध्ये, जसं काही अवेलेबल होईल तशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. वेळ कमी आहे त्याच्यामुळे आम्ही कामं डिस्ट्रीब्यूट करून घेतलेले आहे. तर मी चालली एका स्टोअरमध्ये जिथून डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे. रजत चला त्याच्या पुढच्या स्टोअरमध्ये, त्याला तिथून काहीतरी सामान, अजून काही सामान घ्यायचं आहे.
चाललो बाटल कोणाला करावं तिथे आहे पुढे.
ओके, आता <laughs> पान बॉटल्स पण होत्या घरी खूप साऱ्या, तर त्या पण रिटर्न करायच्या राहिल्या होत्या. तर आता थोडे कामं आम्ही डिस्ट्रीब्यूट करून हळूहळू सगळं काम करतो आहे.
हा, जर आम्ही दोघंच असतो तर आम्ही आरामात गेलो असतो, पण आता बाळाची आम्हाला लवकरात लवकर आटपायचे काम म्हणून.
<laughs> तर तू ये मग हा. आणि आईकडे एक फोन ठेवलेला आहे, सो that आईला कधी पण आम्ही कॉल करू शकू किंवा आई आम्हाला कॉल करू शकेल. तर डेकोरेशनचं सामान घेते, रिटर्न गिफ्ट काय काय घ्यायचं आहे ते ऑलरेडी डिसायडेड आहे, तर त्याचं पण बघू आम्ही. <laughs> ते कळलंच तुम्हाला काय आहे, खूप युजफुल गोष्ट आम्ही घेतो आहे. आणि आजचा ओव्हरऑल दिवस कसा आहे तर तुमच्यासोबत शेअर करू. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. नवीन असाल चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. आता मी टेडी या स्टोअरमध्ये आलेली आहे आणि खूप गोड वस्तू दिसली. ते डेकोरेशनमधल्या इथल्या ना मला बऱ्याचशा गोष्टी खूप आवडत असतात ज्या तुमच्यासोबत मी शेअर करते, त्यातली एक गोष्ट दाखवते. तर हे आहेत ते क्यूटशे डॉल, खूप सुंदर वाटतं डेकोरेशनमध्ये. आणि अशाच इथे काही डेकोरेशनच्या वस्तू आहेत सुंदर, त्या पण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर या ठिकाणी मला मिळाले ते हे पार्टी पॉप्स जे मला घ्यायचे होते आणि एक दोन अजून काही डेकोरेशनच्या वस्तू आहेत त्या मी या ठिकाणी बघती आहे. तर फायनली आमचं 3 दुकानांमधनं ऑलमोस्ट अर्धा तासामध्ये आम्ही शॉपिंग केलेली आहे आणि आलो आहे परत. तर आता या ठिकाणी बघू बाळ काय करताय. तर बाळ आजीजवळ आहे.
आई आली आई, आई आली रे, बाबा आले रे.
अली बाप्पा, ओय बाप्पा, रडत होतो का ग बाळ?
हो हो, लल्ला होता ना.
रडत होता ग? अगो बाप्पा, हो रडायला आला होता. अवश्य अवश्य, आजीसोबत काय करत होता तू? अगो बाई, अगो बाई, अवश्य ओ.
हो, आजीसोबत का करत होता?
तर आता आम्ही पोहोचलो आहोत ॲक्च्युली शाडो स्ट्रासला. डुसलडॉर्फची ही शॉपिंग स्ट्रीट आहे. तर आईला शॉपिंग एरिया आईला दाखवलायच्या अगोदर असंच गाडीमधून खूप फिरणं नाही झालं, पण आम्ही आज खास एक दोन कामांसाठी आलो, इथे शॉपिंग पण करायची आहे.
पूर्ण शॉपिंग एरिया आहे ऍक्च्युली. हा,
ओके, तर आता एका मॉलमध्ये पोहोचलो आम्ही.
ज्या मॉलच्या पार्किंगमध्ये गाडी लावली आणि डेकोरेशन बघा, सुंदर अप्रतिम डेकोरेशन आहे इथे. आणि वातावरण चांगलं असल्यामुळे तुम्हाला सगळीकडे आज छान गर्दी दिसत असेल. तर आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला दाखवायचं होतं, साकुराचे झाडं जे सगळे आहेत आणि रोलेक्सचं वगैरे इथे शॉप आहे. त्या ठिकाणी ॲक्च्युली एका आजोबा भेटले रजतला आणि ते गप्पा गोष्टी करतात आहे. आजोबा आणि बाळ, ती आजोबा बाळ आणि रजत तिकडे आहे आणि आम्ही दोघी आता इकडे आलो.
इथं दिसले मला पोपट. हा पोपट आता दिसले मला इथे.
हा दिसले?
हा.
तर हे ते साकुराचे झाडं आहेत, जवळून पण दाखवते तुम्हाला. आणि या ठिकाणी ॲक्च्युली इथे वरती ना पोपट आहे, तर तुम्हाला हालचाल थोडीफार दिसत असेल. I am not sure capture होत आहे की नाही, पण इथे सगळे फोटोग्राफर्स जे आहे ते फोटोज काढायसाठी थांबलेले आहेत. तर आतमध्ये आहे, मी बघते, ट्राय करते, जर असेल तर तुम्हाला पण दाखवते की ते नेमकं <laughs> कशा पद्धतीने फोटो काढतात आहे त्या पोपटासोबतचा. हे बघा इथे आहे ना छान पोपट आहे आणि त्याच्यासोबत फोटो कॅप्चर करायसाठी सगळे थांबलेले आहेत.
आपल्या घरचा
ब्लँकेट काढायचं काय
थांब थांब.
किती सुंदर दिसतात आहेत ना,
राहू दे. नाही, राहू दे, राहू दे, ते राहू दे, ते राहू दे, ते राहू दे.
टाकू लागत नाही ना.
लागते नाही.
त्याच्यासाठी सगळी गर्दी आहे इथे. तर या ठिकाणी आहेत ते साकुराचे सगळे झाडं छान. तर आम्ही जेव्हा तिकडे थांबलो होतो आणि जे आजोबांनी रजतला एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी सांगितली आहे, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे ती.
मी
आणि या ठिकाणी आम्ही निघता निघता ती स्टोरी तुमच्यासोबत रजत एक्सप्लेन करणार आहे.
तर ॲक्च्युली ते म्हणाले की त्यांनी 2018मध्ये एक रोलेक्स घेतली होती. तर ते मला रोलेक्सबद्दल सांगत होते, त्यांचं ब्रँड्स कसं असतं, त्याचे काय काय मॉडेल्स होते आणि त्यांनी जे मॉडेल घेतलं होतं ते म्हटले की त्यासाठी कमीत कमी 10 ते 11 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो. त्यांनी एक्झिबिशनमधनं ती एक वॉच घेतली होती आणि ते खूप एजेड होते, त्यामुळे त्यांना जी आहे ती त्यांनी लगेच दिली होती. त्यांच्याकडे जे पीस अवेलेबल होतं ते त्यांनी त्यांना देऊन दिलं होतं. तर ते म्हटले की त्यांनी घेतली होती जवळपास 18,000 युरोला 2017 की 18मध्ये, म्हणजे एक जवळपास 15-16 लाखाची त्या रेटनुसार, आणि आज त्याची किंमत आहे 23,000 युरो. तर रोलेक्सच्या वगैरे घड्याळ जे असतात ना, हे ॲक्च्युली कमोडिटी नसतात, ते एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट असतं आणि तुम्ही इन्व्हेस्ट करा त्याच्यामध्ये, कारण त्यामध्ये सोनं हिरे जे असतात आणि त्याची किंमत जी आहे ती दिवसेंदिवस वाढत असते, त्यामुळे ती एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट असते. आणि मग ते मला सांगत होते सगळ्या गोष्टी की त्याच्यामध्ये जे डायल लागतं ते जवळपास 2000 युरोचं, म्हणजे जवळपास 1.75-2 लाखाचं आहे आणि ते जर तुम्ही नाही घेतलं, नॉर्मलवाला घेतलं तर ती घड्याळ तुमची 2 लाखांनी स्वस्त येईल वगैरे वगैरे थोडीशी माहिती देत होते. त्यांनी चांगल्याने सांगितलं आणि मग त्यानंतर मी इकडे आलो आणि आता आम्ही फोटो वगैरे काढतोय आणि आता इथनं लगेच वरती जाऊया.
आणि प्रचंड गर्दी असते. तुम्ही इथे बघाल तर हे खूपच सुंदर दिसतात फुलं. आता ॲक्च्युली <laughs> तुम्ही बघू शकता खाली पाकळ्या वगैरे गळून पडलेल्या आहे. तर ऑलमोस्ट आम्ही 2-4 दिवस लेट झालो, पण हां ठीक आहे, म्हणजे आलो फायनली, नाही म्हणता म्हणता. तर खूप प्रसन्न वाटते या ठिकाणी आल्यानंतर. आणि हे पण फुलं बघाल तर खूप सुंदर आहेत. मँगोलिन बहुतेक नाव आहे या फुलांचं.
झाडांचं प्रतिबिंब पाण्यामध्ये. आणि या ठिकाणी आहे माझी आई. कसं वाटतंय आई तुला?
छान बघून सुंदर वाटून राहिलं.
हं? <laughs>
नवीन काहीतरी छान.
हो, खरंच मस्त वाटतं. तर ते ॲक्च्युली वरती वगैरे मला फार चढता येत नाही म्हणून रजत इथे आईचे फोटोज काढून देत आहे. तर आईचे फोटो काढणं सुरू आहे या ठिकाणी. वा वा, मस्त, सुंदर. ओके, आणि या ठिकाणी मे बी मॅरेथॉन आहे, I am not sure, पण चालले आहेत सगळे आणि फार सुंदर वाटत आहे. खूप गर्दी आहे, खूप लंबी रांग आहे ॲक्च्युली, खूप दूरपर्यंत रांग आहे आणि धावतात आहे मस्त सगळे. पक्ष्यांचा आवाज खरंच इथे खूप छान येतोय. या ठिकाणी यांचे फोटो संपले नाही वाटते अजून. इथे ॲक्च्युली मिठू आहेत आणि हे मिठू सगळे ना छान ह्या पाकळ्या पाडतात आहे खाली. किती सुंदर वाटतं है ना, भारी, खूप सुंदर वाटत आहे.
हात नाही काही नाही, नुसतं पाडतात काढून.
<laughs> हो, आणि कलरफुल पण आहे. आणि याच्यावर बघ, याच्यावर बाळाच्या याच्यावर <laughs> बाळाच्या स्टॉलवर बघ किती छान पाडलेत. मस्त ना? Thank you, thank you. <laughs> किती मस्त आलं हे. Thank you, thank you. आई गेली आता फोटो काढायला. वा, आणि या दोन्ही झाडांवर खूप पक्षी आहे, त्याचमुळे खूप पक्षी जे आहे ते मिठू जे आहे पानं फुलं गळवतात आहे. आणि खूप गर्दी पण वाढली लोकांची व्हिडिओ फोटो काढायला, त्यात माझी आई एक. तर ॲक्च्युली हे जे फुलं आहेत ना हे कम्प्लिटली तुम्हाला दाखवते. हे इकडे पण आहे, ह्याच्या अपोजिट लेनमध्ये पण आहे. आणि इथे बघाल तर हे पूर्ण असे छान रांगेमध्ये लावलेले आहेत. तर आता सध्या फुलं कमी झालेत म्हणून हे ग्रीन तुम्हाला पानं दिसत असतील, पण अप्रतिम दिसतात अशा प्रकारचे, खूपच सुंदर वाटतंय. जमलं का? इकडे आता आम्ही आलो होतो शॉपिंग करायला बाळाची, आणि खूप सुंदर सुंदर ड्रेस घेतले. आमचं बाळ आता परत शॉपिंग करू देत नाही, मस्त पाहून राहिलेलं आहे. काय म्हणते रे आजी?
आणि आता बाळाचे बाबा शॉपिंग करतात आहे, तिथे जातो आम्ही आणि मग घर जातो बिल करून. पण बाळाचे कपडे तुम्हाला दाखवून देऊ थोडक्यात. खूप सुंदर कपडे घेतले बाळासाठी, खूप छान छान आणि गरजेचे कपडे घेतलेले आहे. तर आता आम्ही चाललो आहे बाबाकडे, मग करू आम्ही बिलिंग, हो ना. या लेफ्टच्या काचामध्ये पहा, सगळीकडे आम्हीच आम्ही दिसतोय. <laughs> चला आलोय, बाय. तर बेसिकली आम्हाला राजीवसाठी शॉपिंग करायची होती, कारण त्याचा जन्म झाल्यानंतर रजतनी जे काही कपडे आणले होते तेच आम्ही वापरत होतो. पण त्याच्यासाठी टोप्या आणल्या होत्या आणि त्याला बिलकुल आवडत नाही टोपी घातली तर तो खूप इरिटेट होतो. आणि मी स्वतःसुद्धा एक छान लोकरची टोपी बनवली त्याच्यासाठी. बाहेर गेलो की थोड्या वेळ पुरतं ते घालून देते, सो that त्याचे कानं वगैरे छान झाकले गेले पाहिजे, गरम राहिलं पाहिजे. आणि आम्ही काही कपडे राजवीरसाठी घेतलेले आहे, पण रजतला पण काही कपडे घ्यायचे होते. त्यांनी बरेच दिवस झाले शॉपिंग केली नव्हती. मी तर म्हटलं मला घेण्यात काही सेन्स नाही सध्या, <laughs> कारण ऑलरेडी साईज वाढलेली आहे आणि मग नंतर परत कपडे जे आहे लूज होतात. तर या फोटोमध्ये जर तुम्ही बघाल, या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघाल तर इथे वरती जी कॅप दिसते लाल रंगाची, ती बाळासाठी मी बनवली होती. पण त्याला ती आवडत नाही, ती लावली तर तो खूप चिडचिड करतो आणि घरात वगैरे तर गरज पडत नाही, कारण घरात खूप हीटर वगैरे असतात. त्याच्यामुळे आम्ही इथे स्पेशली तो एक ड्रेस घ्यायला आलो होतो H&Mमध्ये, जो असा दिसतो. या ठिकाणी बघाल तर हा ड्रेस ऑलरेडी घेतलेला आहे आणि घालून दिला होता, त्याचा व्हिडिओ आहे इथे. तर तो प्रॉपर छान सगळीकडनं कव्हर करतो, हाताला, पायांना, आणि त्यामध्ये तो कम्फर्टेबली राहतो. त्याच्यामुळे हा एक ड्रेस घेतला. आणि मेन म्हणजे काय आहे की बाळ जे आहे कारमध्ये आपल्यासोबत बसत नाही, कार सीटमध्ये बसतो आणि अशा वेळेस त्याची टोपी जी आहे ती त्याच्या कपाळावर वगैरे आली की इतकं रडणं सुरू करत होता तो. त्याच्यामुळे आम्ही हा जो ड्रेस घेतला आहे ना कंप्लीट त्याला टेडीसारखा, तर त्याच्यामुळे तो एकदम मस्त राहतो, निवांत राहतो. तर हे इथे काही कपडे घेतलेले आहे त्याच्यासाठी. ते जे आतापर्यंत कपडे घेतलेले आहे ते सगळे चांगले आहे. मागे रजत शॉपिंग करत आहे जीन्सची वगैरे, तो विचारतोय हे घेऊ की हे घेऊ. तर बेसिकली या ठिकाणी रजतची आणि बाळाची छान शॉपिंग झालेली आहे. आणि जो ड्रेस मी तुम्हाला घालून दाखवला, आईनी, आजीनी म्हणजे माझ्या आईनी घालून दिलं होतं त्याला बाहेर, शॉपच्या बाहेर, कारण आम्ही वाट बघत होतो रजतची आणि रजतला पार्किंगमधून यायला बराच वेळ होता. तर रजत आई म्हणे की नाही नाही चल घालून देते, काही प्रॉब्लेम नाही त्याला. तर हा तो ड्रेस आहे कंप्लीट आणि खूप सुंदर कम्फर्टेबल आहे. तर लहान मुलांसाठी इथे जर असाल तर हा असा ड्रेसच घेतला पाहिजे, स्पेशली विंटरसाठी. आणि शॉपिंग वगैरे झाल्यानंतर <laughs> काय झालं ना की आता ऑब्व्हियस आहे, बाळ छोटं आहे, त्याला थोड्या थोड्या वेळाने भूक लागते.
तर H&M मध्येच ना, म्हणजे प्रत्येक स्टोअरमध्ये इथे असं एक रूम असतं ज्या ठिकाणी तुम्ही बाळाला घेऊन बसू शकता, डायपर चेंज करू शकता, बाळाला दूध पाजू शकता. मोठी रूम असते छान, स्ट्रॉलर वगैरे तुमची नेऊन तिथे ठेवू शकता. तर तिथे जाऊन छान दूध वगैरे पाजलं आणि आता मला वाटलं की छान झोपेल, पण <laughs> बाळाने बिलकुल झोपायचं नाव घेतलं नाही. मग मी थोडा वेळ पकडलं, मग आई त्याला घेऊन बसली, खेळवलं आईनी आणि आईजवळ व्यवस्थित राहतो तसा तो, गोष्टी वगैरे करतो मस्त, त्याच्या डोळ्यात डोळे टाकून वगैरे पाहतो. तर खूप छान वाटत होतं. आणि मग त्यानंतर आम्ही वाट बघत होतो की कधी रजतची शॉपिंग होते आणि कधी मग आम्ही घरी जातो, कारण बराच उशीर झाला होता. तर मग रजतची पण शॉपिंग झाली. रजतनी छान बऱ्याचशा टी शर्ट्स घेतले, त्याला घरी घालायला टी शर्ट्स पाहिजे होत्या. आणि मेन म्हणजे तिथे ऑफरमध्ये त्याला चांगल्या टी शर्ट्स मिळाल्या आणि नेहमी आम्ही सर्च करतो गुड डील चांगली मिळाली पाहिजे. तर या ठिकाणी H&Mच्या त्यांनी छान सॉफ्ट अशा मस्त अशा टी शर्ट्स घेतल्या आणि एक जीन्ससुद्धा घेतला ज्या त्याला खूप आवडल्या. तर फायनली आमची शॉपिंग झालेली आहे या ठिकाणी. <laughs> बरे, बाप लेकाची शॉपिंग झालेली आहे आणि छान होता आजचा दिवस.
बापलेकाची शॉपिंग झालेली आहे आमची.
आता आम्ही काहीतरी खातो पितो आणि घरी जातो, बिलिंग वगैरे व्हायचं आहे. तर या व्हिडिओला इथेच मी एंड करते, भेटूया लवकरच. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.